लोकसभा निवडणूक जिंकायची असेल तर एकत्रच लढलं पाहिजे हे आता इंडिया आघाडीला समजलंय. महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोन्ही पक्षांना सगळ्यांना बरोबर घेऊन लढायचं आहे. अशातच सध्या वंचितवरून आघाडीत चर्चा सुरू आहे. याचा फैसला दिल्लीत होणार आहे. अर्थात कोणाला किती जागा हे काँग्रेसचे वरिष्ठ ठरवणार आहेत. मात्र जर महाविकास आघाडीसोबत वंचित गेलं तर भाजपला काही ठिकाणी नक्कीच पराभव स्वीकारावा लागू शकतो असं सांगितलं जाते. आता त्या जागा कोणत्या आहेत, भाजपला कुठे धक्का बसू शकतो, व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्ही पक्षात फूट पडल्याने स्वबळावर निवडणूक लढवणं सध्या सगळ्यांनाच अवघड आहे. काँग्रेस सध्या महाविकास आघाडीमध्ये महत्त्वाचा पक्ष ठरतोय. शिवाय जागा वाटपाचा निर्णय काँग्रेसचे अनुभवी नेते दिल्लीमध्ये घेणार आहेत. अर्थात तिन्ही पक्षातील नेत्यांना तिकडे जावं लागणार आहे. आणि दुसरीकडे आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी ठाकरेंनी वंचित सोबत युती केली आहे. त्यामुळे शिवसेनेला ज्या जागा मिळतील तेथील काही जागा वंचितला देखील असतील. मात्र वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेण्याच्या देखील चर्चा सुरू आहेत. आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकींचा विचार करता वंचितला सोबत घेणं मविआसाठी गरजेचं आहे. याचं कारण काय, तर दोन हजार एकोणीस मध्ये वंचितनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं खाल्ली होती. यावेळी हा धोका टाळणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र राष्ट्रवादी आणि वंचितचे असणाऱ्या संबंधावरून वंचितला सोबत घ्यायचं की नाही हे अजून ठरत नाही. दुसरीकडे जरी वंचितला सोबत घेतलं तरी जागा वाटपाचा जो तिढा आहे तो आणखीन वाढू शकतो. कारण वंचितनं मविआसोबत आल्यास बारा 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 अशी वा-, जागा वाटपाची मागणी केली आहे आणि असं न झाल्यास स्वतंत्र अर्थात सगळ्या ठिकाणी अर्थात अठ्ठेचाळीस जागांवर वंचित उमेदवार देईल असं देखील आंबेडकरांनी जाहीर केलंय. त्यामुळे या दोन्ही गोष्टीचा विचार महाविकास आघाडीला करावा लागणार आहे. मात्र मी मगाशी म्हणल्याप्रमाणे वंचितचा निर्णय दिल्लीत होणार आहे आणि त्यासाठी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर दिल्लीला जाणार असल्याचं सांगितलं जाते. ठाकरे किंवा इतर पक्ष मध्यस्थी करण्यापेक्षा वंचितने दिल्लीत भेट दिली तर चर्चेला सोपं जाईल, याच अनुषंगाने आंबेडकर दिल्लीला जाणार आहेत. अशी देखील चर्चा सुरू आहे की वंचितला आघाडीत घ्यायचं ठरलंय, मात्र त्यांनी मागितलेल्या बारा जागा त्यांना मिळणार नाही आहेत. मिळाल्या तर एक ते दोन जागा मिळतील आणि अशा जागा मिळतील ज्या ठिकाणी वंचितची पकड मजबूत आहे. त्यामध्ये शिर्डी आणि अकोलाचं नाव प्रामुख्याने घेतलं जाते. या दोन्ही जागांसह या चार जागांवर जर वंचित मविआसोबत लढली तर भाजप किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या महायुतीमधील उमेदवाराचा पराभव होऊ शकतो असं सांगण्यात येते. आता त्या जागा कोणत्या आहेत पाहूयात. पहिली जागा आहे ती म्हणजे सोलापूरची. सध्या सोलापूरचे जयसिद्धेश्वर स्वामी हे तिथले खासदार आहेत. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या ठिकाणी स्वतः त्यांच्या विरोधात प्रकाश आंबेडकर उभे राहिले होते आणि काँग्रेसचे सुशील कुमार शिंदे देखील तिथं होते. आता हे जर एकत्र आले तर यावेळी भाजपचा पराभव त्या ठिकाणी होऊ शकतो.
दुसरं ठिकाण आहे ते म्हणजे नांदेड. या ठिकाणी देखील वंचितला चांगली मतं मिळण्याची शक्यता आहे. तिसरी जागा आहे ती म्हणजे सांगली. दोन हजार एकोणीस साली सगळ्यात अटीतटीची ठरलेली निवडणूक म्हणजे सांगलीची. या ठिकाणी सध्या भाजपमध्ये असणारे गोपीचंद पडळकर त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी वंचितकडून निवडणूक लढवली होती आणि त्यांना प्रचंड मतं देखील मिळाली होती. चौथा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावती. या ठिकाणी अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळे येथे सामंजस्याने योग्य उमेदवार दिल्यास भाजपचा त्या ठिकाणी पराभव होऊ शकतो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अकोला आणि शिर्डी हे मतदारसंघ वंचितला मिळू शकतात, त्यामुळे आता तिथे वंचितची ताकद किती आहे हे देखील पाहूयात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अकोला मतदारसंघातून भाजपच्या संजय धोत्रे यांचा विजय झाला होता, तर प्रकाश आंबेडकर या मतदारसंघातून दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितने एम I am सोबत युती करून निवडणूक लढवली होती. अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भाग हा वंचितचा गड म्हणून ओळखला जातो. अकोला जिल्हा परिषद वंचित आघाडीची सत्ता केंद्र असून दोन दशकाहून अधिक काळापासून येथे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची सत्ता कायम आहे. गत दोन दशकापासून अधिक काळापासून अकोला जिल्हा परिषदेचा गड कायम राखणाऱ्या वंचित आघाडीला मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अपेक्षित लाभ होत नसल्याचं स्पष्ट होते आणि त्यामुळं यंदाची ही निवडणूक ही जागा वंचितनं मविआसोबत लढली तर त्यांना फायदा होऊ शकतो असं सांगण्यात येते. शिर्डीमध्ये देखील वंचितची ताकद चांगली आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील मविआला यश मिळू शकतं. या जागा जर मविआसोबत वंचितने लढवल्या तर भाजप आणि महायुतीला पराभूत करू शकतात अशी चर्चा सुरू आहे. मात्र आता नेमकं काय होणार, महाविकास आघाडी काय निर्णय घेणार, वंचितला किती जागा मिळणार हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. मी सांगितलेल्या जागांपैकी आणि अशा कोणत्या जागा आहेत जिथं वंचितला यश मिळू शकतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
Times of Democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.